मतदारसंघामध्ये उभे असणारे दोन उमेदवार तुम्हाला माहिती आहेत का?
आढळराव पाटील आणि कोल्हे.
सध्या हे जे उमेदवार आहेत, 15 वर्षामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय.
केलं.
कामं झाली आहेत का?
हा, कामं झाली, बरीच कामं झाली.
विकास कामं झालेली आहेत.
हां.
दुसरे जे खासदार आहेत आता सध्या विद्यमान डॉक्टर अमोल कोल्हे, ज्यांना 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळालेला आहे.
हां. मिळाला.
कसं आहे खासदारांचं काम कसं आहे?
खासदारांचं काम आता संसदेत चांगलं आहे, पण इतर ठिकाणी जरा व्यवस्थित नाही काम.
व्यवस्थित काम नाहीये.
हां, व्यवस्थित म्हणजे समजा बा असे नळ योजना, रस्ते किंवा आता हे तुमचं लोड शेडिंग, कांद्याचा प्रश्न, दुधाचा प्रश्न.
आढळराव पाटलांच्या जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी कोणती कोणती कामं गावांसाठी केली?
गावांसाठी त्यांनी रस्ते केले, बैलगाडा शर्यत, पुढं बा कॅनॉलच्या चारीविरी याची कामं केली त्यांनी.
शिवाजीराव दादांच्या काळामध्ये विकास कामं झालेली आहेत.
अर्धवट झालेली आहेत, प्रयत्न केले, पुढे ती अजून व्हायची आहेत, काही चालली आहेत.
डॉक्टर अमोल कोल्हे यांनी 5 वर्षामध्ये 3 वेळा संसदरत्न पुरस्कार मिळवलेला आहे.
मिळवला असे संसद आमच्या गावात जेव्हा प्रचार आले तेव्हापासून आमच्या गावाला त्यांनी तोंडही दाखवलं नाहीये.
परत आलेच नाही.
नाही, कधीच नाही आले. आता काल आले होते वाड्याच्या तिकडे काही कार्यक्रम होता तेव्हा आले होते.
त्याच्यानंतर ना परत फिरकलेच नाही.
नाही, नाही.
कोल्हेंच्या माध्यमातून तुमच्या गावामध्ये काही विकास कामं झाली आहेत?
काही झाला नाहीये, मला ते काही आठवत नाहीये आणि डिस्ट्रिक्टच्या पत पण नाहीये माझ्या.
माझ्यासोबत आहेत दादा, काय सांगशील, मतदारसंघामध्ये दोन उमेदवार जे आहेत त्यांच्यापैकी कोणी विकास कामं केली आहेत?
आढळरावनी पण 15 वर्ष केलेलं आहे काम, काय अडचण नाही, केलेलं आहे काम.
कोल्हेंच्या माध्यमातून कामं झाली आहेत?
झाले कोल्हे आता 5 वर्ष झाले आलेले आहेत, त्यांनी पण प्रयत्न केला, पण ठीक आहे, आढळराव दादा अनुभवी माणूस आहे.
15 वर्षामध्ये दादा खासदार होते, अशी कोणती ठळक कामं सांगशील तू की दादांच्या माध्यमातून झाली आहेत?
बरेच ठिकाणी बैलगाडा घाटांची कामं झालेली आहे. बैलगाडा संदर्भामध्ये त्यांनी संघर्ष केलेला आहे, चांगलं काम आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.